हम्म.
नमस्कार भावांनो बहिणींनो, आज आपल्या इथं डुबे आले ते हे करायला, डुबा हाणायला. आणि ह्या काकऱ्यामध्ये सगळं तण तसंच आहे आणि मधलं मधलं निघत असतं डुब्याने. हे आपल्याला सगळं खुरपायचंय, खालची सायबीन वरची सायबीन. आणि ह्यो शिव आलाय काम उरकू लागायला, मॅगी शिजवून खायला.
हे बघ खांतुऱ्या टोचला माझ्या पायामध्ये.
मग तसेच असते बाई रानात काटे.
त्याने चप्पल बी नाही घातली.
हो हो भैया नुनू सगळं आजच कामाला लागले की आजच तुमचा गहना आला की हे शिजवून दिन भैयाला नुनूला कुणाला. हे सगळ्या रानात मरणाचं तण झालंय, खुरपायचंय मला, बाया नाही ता पाऊस पाणी नाही, बाया लावून बायाला तरी कुठं पैसे द्यावा. तर तू माझ्या पैसे राहणार आहे का? आला गोळ घालायला. आणि कसं खुरपायचं होईल? तुमचा गोळच माझ्या मागाला संपत नाही.
त्याला त्याला हे आता एकदा दोनदा चारदा करून दे.
चार तास चार बघून घासायचे धुवायचे. आणि ह्यो माझा बाबा गो तसं नको होय म्हणू, नको म्हणू.
भेटाय आलंय ग लेकरू तब्बल एक दिवसानंतर.
मला मॅगी घेऊन आलंय होय. ही कुणाला? हा ही भैया, ही मम्मा आणि ह्यो
तुम्ही बी खा असल्या गोष्टी आणि दुसऱ्याला खाऊ घाला.
त्याचं सगळे आमच्या प्रियम आहे. तुझं नसलं म्हणून काय झालं? आम्हाला चौघाला चार चार चौघाला चार शेवा आहेत आमच्यापाशी.
आता हे असलं घाण खाऊ घालायचं काय मग त्यांना?
ओरिजिनल म्हशीचं तूप आहे, गावरान बाजरीच्या भाकरी ता.
हे कशाला टबड सांगितले?
उगा आपला असावं म्हणून नडी वडीला सारखं एकच गोष्ट खाऊ वाटत नाही. बाजरीच्या भाकरी, म्हशीचं दूध, शेंगदाण्या चटणी, माझा वाघ खाणार आहे. हो. आणि कुणी जर आलं तर ठाठा आहे. इकडं आहे का जंगलात कुठं माणूस तुला दिसतंय का? जिथवर नजर पुरण तिथवर कुणाचं घर आहे का? इथं कुणाचा शेजार पाजार आहे का? माझ्या वाघाने बघ बघ, कुणी जर आलं तर त्याला मारशील ना बाबा तू. बघ माझा एवढासा वाघ माझं संरक्षण करतोय. आम्ही आता एवढी सगळी साहेबी बघ, आणि ती वरची ही खालची कवा खुरपू मी? मला तर त्याचं टेन्शन आलंय. कसं तरी ते कोळपे डुबे भेटले म्हणून बरं झालं.
आता खुरपीची पाच मिनिटं.
अं, पाच मिनिटात हे एवढं खुरपिले कवा आले सकाळीच.
बघ काय तू बघते खुरपू लागतोय तुला.
माझं अजून घरी काम तसंच आहे. माय माझ्या बाबाला माझी काळजी गे. बघ गे बघ, जूचं झाड नाही ना उपटिणार बाबा तू? नाही ना? हो नाही, जूचं झाड नाही बघ आज.
आता दोघं दोन पाता धरा होऊन जाते.
हो पण आम्हाला घरी जायचं, खायचं प्यायचं एक काम आहे का? बघ तेवढं गवत काढलं माझ्या बाबांनी. पाऊस नाही, पाणी नाही, काही नाही, पण आपलं काम तर आपण करून ठेवावं लागेल ना. ते घंट्यात येईन बाबा पाऊस. बसू नको होय त्याच्यावर. हो हो हो. पाणी देईन, चारा देईन, कशाचं काम करून देतोय कशाचं काय. हे बारीक दिसा नाही अशी सई. सगळ्या काकऱ्या फुल भरलेल्या आहेत.
शाळा सोडून हे धंदे सुरू केले.
शाळाला अजून माझा बाबा मोठा नाही झाला. बघ बघ कसं खुरपीत आहे ग, कसं खुरपत आहे. अगं त्याला नाही येत खुरपाय, पण त्याची इच्छा तर आहे की आजीला उलस काम करू लागावं म्हणून. पण लय उरकत आहे. तुमचं मध्येच गहना आला आज.